अचलपूर तालुक्यातल्या धामणगाव गळी या ठिकाणी असणाऱ्या मंगलमूर्ती कृषी सेवा केंद्रात कृषी विभागानं टाकली ना भाऊ धाड. त्या ठिकाणी प्रतिबंधित बीटी बियाणं पकडल्याच्यानं लय मोठी खळबळ झाली आहे. धामणगाव गळी जर म्हटलं तर मेळघाटाच्या पायथ्याशी असणाऱ्या आदिवासी भरोश्यावर चालणाऱ्या कृषी सेवा केंद्रात अशा प्रकारचा बनावट आणि नंबर 2चा कार्यक्रम जर चालत असेल तर कृषी विभागानं याच्यावर कडक कारवाई करून हे सदरच्या सदर पुरं कृषी सेवा केंद्र बंद करायला पाहिजे. विशेष म्हणजे यापूर्वी या कृषी सेवा केंद्राच्या लय मोठ्या तक्रारी झाल्या होत्या आणि कृषी विभाग याच्यावर म्हटलं नजरच ठेवून होतं. तर रात्री 3 वाजेलोक, म्हणजे परवा दिवशी रात्रीची गोष्ट आहे, 3 वाजेलोक कृषी विभागानं हे कारवाई चालवली असून यात प्रतिबंधित बीटी बियाणं पकडल्याच्यानं एकच मोठी खळबळ झाली आहे. सदर कृषी सेवा केंद्र, हे बाय थैली दिसली का भरेल, या थैलीत म्हटलं अशा 2-3 थैल्या होत्या, त्यानं जांगळगुत्ता जमवला होता म्हटलं, पण कृषी विभागाच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यानं टाकलीन धाड आणि पुरा पुरा माल केला म्हटलं जप्त. मेळघाटाच्या पायथ्याशी असणाऱ्या कृषी सेवा केंद्रातून काही आणखीन काय म्हणतात त्याला आपल्या आदिवासी लोकांची फसवणूक होते काय याच्याबाबतही काही तक्रारी आल्या असल्याच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यासोबत मा बोलताना सांगितलं त्यानं. तर सदर कृषी सेवा केंद्राचा FIR आता परतवाडा पोलीस स्टेशनला झाला असून आता पोलीस प्रशासन याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई करते हे येणारा टाईम होईल. पहा ना बाय, हातात पाकिटं गिकिटं घेऊन पोलीस कर्मचारी, कृषी विभागाचे आमचे पाटील साहेब आहेत, सातव साहेब आहेत, क्षीरसागर साहेब आहेत, त्याच्यानंतर उके साहेब आहेत, हे सारे कर्मचारी रात्री म्हटलं 2-2:30 वाजता गेले ना पोलीस स्टेशनात, पानापुरी रात माय झालती आणि हा पुरा माल जमा. तरी शेतकऱ्याला या माध्यमातून सांगणार की बाबा कोणाच्या झाक्या देऊ नका बरं, हे प्रतिबंधित बनावट बियाणं काय दुप्पट तिप्पट किमतीत विकल्या जाते आणि करोडो रुपये याच्यात छापण्यात चालू आहे. सदर कृषी सेवा केंद्रावर कडक कारवाई करून याचं कृषी सेवा केंद्र बंद करा असाही दबक्या आवाजात सध्या चर्चा होत आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून राबवलेल्या हा जो येणं तितंबा केला त्याच्यानं कृषी सेवा केंद्र चालकात की नाही लय मोठी चर्चा चालू आहे. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल gavran_90वर.